पैठणच्या धर्मपीठानं आदेश दिला, लखोटा दिला विठ्ठल पंतांच्या हातात. यावरती एकच प्रायचित्त, देहांत प्रायचित्त. मायबाप पुढं उभा होती चार लेकरं. अरे पण लेकराचा संसार सुखाचा करण्याकरता घेतला निर्णय विठ्ठल पंतांनी. रुक्मिणी मातेला सांगितलं, रुक्मिणी अगं एक वेळ रुक्मिणी पोराचा बाप या जगातून निघून गेला तर पोराची आई आणि पोराचा बाप होण्याचं सामर्थ्य रुक्मिणी त्या आईमध्ये असतं. रुक्मिणी थांब. रुक्मिणी थांबाय तयार नव्हती. रुक्मिणी अगं मुक्ताई का बघू तरी थांब. जेव्हा इंद्रायणीच्या डोळ्यात सुद्धा धो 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 अश्रू वगळू लागले. आणि ज्ञानोबाचा, मुक्ताईचा, सोपानदेवाचा, निवृत्तीनाथाचा संसार सुखाचा व्हावा याकरता विठ्ठल पंत कुलकर्णी रुक्मिणी मातेने स्वतःचं आयुष्य माईमध्ये अर्पित केलं. मायबाप क्षणाला दुःख होतं, क्षणाला सुख आलं, क्षणाला काही करू शकतं. दुःखाचा महासागर तुम्हाला पार करायचा आहे. मायबाप दुःख कोणाच्या आयुष्यात नाही आलं, देवाच्या बापाच्या सुद्धा आयुष्यात दुःख आलं. अरे आठवा तो प्रसंग बाराव्या शतकाचा. आज माझ्या ज्ञानोबा तुकोबाचा सोहळा आला तर तुम्ही आम्ही ज्ञानोबा तुकोबाची पालखी स्वतःच्या खांद्यावरती घेऊन मिरवतो. ज्या काळामध्ये माझ्या ज्ञानोबा तुकोबांनी स्वतःच्या पायामध्ये पादुका वापरल्या, त्या पादुकाचं दर्शन घेण्याकरता एकमेकाला ढकलतो, एकमेकाला चेंगरतो. मायबाप पण ती माणसं जिवंत असताना त्यांच्या अंगाचा स्पर्श झाला तर इथलीच अवलादी इंद्रायणीच्या डोहात जाऊन आंघोळ करत होती, धर्म बाटला असं म्हणत होती. चमत्कार दाखवल्याशिवाय कोणी नमस्कार करत नाही, ही समाजाची रीत आहे. अरे काय सोसलं माझ्या ज्ञानोबानी, काय सोसलं माझ्या तुकोबानी, काय सोसलं माझ्या चुकोबानी, काय चोप काय सोसलं माझ्या बाळू मामानी. मायबाप संतांना सुद्धा या संसाररूपी आयुष्यानं सोडलं नाही. मायबाप बाप नावाची संकल्पना या ठिकाणी मांडत असताना मायबाप हो समजून घेणं गरजेचं आहे. क्षणाक्षणाला बाप लेकराकरता काय करतो. बाराव्या शतकामध्ये ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया. ज्ञानोबरायाने संत साहित्याचा पाया रचला, पण हा संत साहित्याचा पाया रचण्याकरता अरे माय आणि बापाला त्या प्रथमता पायामध्ये काढावं लागलं. माय आणि बापाच्या आर्त किंकाळा त्या पायामध्ये गुंतल्या. माय बाप संन्यासाची पोरं संन्यासाची पोरं म्हणून इथला समाज हिनवत होता माझ्या ज्ञानोबाला, हिनवत होता माझ्या मुक्ताईला, हिनवत होता माझ्या सोपान देवाला, हिनवत होता माझ्या निवृत्तीनाथाला.
ऐकू द्या ना. हिनवत असताना हा समाज पाहत नव्हता. ही लेकरं कोणाचे? समाजाच्या डोळ्यावरती धुसरपट्टी बांधली होती. आणि मायबाप संन्यासाची पोरं संन्यासाची पोरं जेव्हा ओम भिक्षामध्ये असं म्हणत आळंदीच्या दारात जेव्हा उभा राहायची तेव्हा माणसं भिक्षाऐवजी माती टाकायची, शेण टाकायची. संन्यासाच्या पोरं मग हिणवायची माझ्या ज्ञानोबाला, हिणवायची माझ्या निवृत्ती नाथाला, हिणवायची माझ्या सोपान देवाला. अरे काय पाप केलं होतं माझ्या मुक्ताईनं? पाच ते सहा वर्षाच्या मुक्ताईला अरे मांड खाण्याची इच्छा झाली. मुक्ताईनं ज्ञानदेवाला हट्ट धरला, ए ज्ञानदादा, अरे आज मला मांड खायचंय रे. पण नाही, मांड भाजण्याकरता साधं खापर सुद्धा इथल्या व्यवस्थेनं संतांना नाही दिलं. मायबाप आज ज्ञानोबापासून, या ज्ञानोबापासूनचा प्रवास आज माऊलीपर्यंत पोहोचला. माऊलींना या समाजानं त्रास दिला, शिव्या दिल्या, श्राप दिला, दुःख दिलं, वेदना दिल्या, संवेदना संपुष्टात आणण्याचा प्रयत्न केला माऊलींच्या. पण माऊलींनी या समाजाकरता मागितलं पसायदान. माऊलींनी या समाजाचा संसार सुखाचा व्हावा याकरता माऊली म्हटले, अवघाची संसार सुखाचा करेन, आनंदे फरेन तिन्ही लोक, जाईन गे माये तया पंढरपुरा, बेठेन माहेरा आपुलिया. अरे जाईन मी पंढरपुराला, करीन विठोबाची वारी, पण विठोबाच्या चरणावरती जेव्हा नतमस्तक होईल ना तेव्हा या ज्ञानोबाचा, मुक्तीचा, सोपान देवाचा, निवृत्तीनाथाचा संसार सुखाचा करण्याचं मागणं नाही मागणार, अवघाची संसार सुखाचं करण्याचं मागणं मागणार. अरे पण ज्ञानदेवाला माऊली होण्याकरता पहिल्यांदा या पायाशी, या मातीत हाडाची कड रक्ताचं पाणी करून ज्या माझ्या बापाला काढून घ्यावं लागलं, ज्या माझ्या आईला काढून घ्यावं लागलं, तो इतिहास कधीतरी बघितला पाहिजे. गृहस्थ आश्रमातून संन्यास आश्रम आणि संन्यास आश्रमातून गृहस्थ आश्रम स्वीकारला. विठ्ठल पंत कुलकर्णी, पाप केलं तुम्ही. तेव्हाच्या धर्म मार्तंड्यांनी श्राप दिला, वाईट टाकलं आणि सांगितलं. यावरती एकच पैठणच्या धर्मपीठानं आदेश दिला, लखोटा दिला विठ्ठल पंतांच्या हातात, यावरती एकच प्रायचित्त, देहांत प्रायचित्त.
मायबाप पुढं उभा होती चार लेकरं, निवृत्तीनाथ, सोपान, ज्ञानदेव, मुक्ताई, आणि एका बाजूला उभा होतं स्वतःचं आयुष्य, एका तराजूत होता स्वतःचा प्राण, एका तराजूत होती स्वतःची चार लेकरं. अरे पण लेकराचा संसार सुखाचा करण्याकरता घेतला निर्णय विठ्ठलपंतांनी. रुक्मिणी मातेला सांगितलं, रुक्मिणी अगं एक वेळ रुक्मिणी पोराचा बाप या जगातून निघून गेला तर पोराची आई आणि पोराचा बाप होण्याचं सामर्थ्य रुक्मिणी त्या आईमध्ये असतं. रुक्मिणी थांब. रुक्मिणी थांबाय तयार नव्हती. रुक्मिणी अगं मुक्ताई का बघून तरी थांब. जेव्हा ही मुक्ताई सकाळी उठेल तेव्हा म्हणेल आई बाबा कुठे गेले. पण जेव्हा बाबा सुद्धा दिसणार नाहीत ना रुक्मिणी, तेव्हा ही मुक्ताई कोणाला विचारेन? ऐक रुक्मिणी थांब, तू देहांत प्रायश्चित्त मी घेतोय, धर्मपीठाचा आदेश मला आहे, तुला नाही. या लेकरांकरता थांब. पण ती आजची रुक्मिणी नव्हती. नवऱ्याला मृत्यूच्या दारात सोडून सुखाचं आयुष्य जगणारी रुक्मिणी नव्हती मायबाप. या लेकरांचा संसार सुखाचा व्हावा याकरता इंद्रायणी धो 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 वाहत होती. धो धो वाहणारी इंद्रायणी सुद्धा थांबली. इंद्रायणातून जल देवता प्रकट झाली. अरे जगाच्या बापाला हा जगाचा संसार सुखाचा करण्याकरता स्वतःचं आयुष्य अर्पित करावं लागतं. इंद्रायणी डसा डसा रडू लागली. माई प्रकट झाली. थांबा विठ्ठल पंत, थांबा रुक्मिणी माता, काय करतात? तुमचा प्राण आमचं जल आमचं पाणी नाही घेऊ शकत. बांधला स्वतःच्या गळ्यात धोंडा. सांगितलं, माई आमचं आयुष्य तुला अर्पित आहे, आमच्या लेकरांच्या संसाराकरता हे आयुष्य माई तुझ्यामध्ये सामावून घे. माईनं स्वतःच्या पोटात जगाच्या मालकाच्या बापाला सामावून घेतलं. इंद्रायणीच्या डोळ्यात सुद्धा धो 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 अश्रू वगळू लागले. आणि ज्ञानोबाचा, मुक्ताईचा, सोपानदेवाचा, निवृत्तीनाथाचा संसार सुखाचा व्हावा याकरता विठ्ठल पंत कुलकर्णी रुक्मिणी मातेने स्वतःचं आयुष्य अर्पित केलं. मायबाप, बाप नावाची संकल्पना दुःखाचं निवारण करून जाते आणि या जगाच्या पाठीवरती माऊली काय असते विकासांना हे तुम्हा मला सांगून जाते.
ज्ञानाबाई माझी अनाथांची माय,
ज्ञानाबाई माझी अनाथांची माय. मायबाप ज्ञानाबाई अनाथांची माय, ज्याचं या जगाच्या पाठीवरती कुणी नाही ना मायबाप, त्याचं या जगाच्या पाठीवरती जर कोण असेल ना, अनाथांचा नाथ या जगाच्या पाठीवरती कोण असेल तर तो माझा ज्ञानोबा आहे मायबाप. ज्याचा माय आणि बाप लहानपणी गेला त्यानं स्वतःला पोरकं नाही समजायचं. ज्याला वाटतंय ना माझ्या आयुष्यात दुःख आहे, अरे माझा माय आणि बाप मला सोडून गेला, त्यानं फक्त पाहायचं या जगाच्या माऊलीकडं आणि स्वतःचं आयुष्य समर्पित करायचं माऊलीला. अरे जे माय आणि बाप सुद्धा सुख देऊ शकत नाही तेवढं सुख ही जगाची माऊली दिल्याशिवाय राहणार नाही. माय.